Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बुधवारच्या दिवशी करा सटीक उपाय, प्रत्येक कामामध्ये मिळेल सफलता, धन संपत्ती वास्तुदोष दूर होईल, व्यापार वृद्धी होईल व कृपा मिळेल. ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमधले आपले मत लिहायला विसरू नका. बुधवार हा दिवस श्री भगवान गणेशजी यांना समर्पित आहे. बुधवार ह्या दिवशी भगवान गणेश यांची पूजा अर्चा केली जाते, त्यामुळे भगवान गणेश प्रसन्न होतात. बुधवारी भगवान गणेश यांना दुर्वा अर्पित करणे खूप शुभ मानले जाते. हिंदू धर्मामध्ये बुधवार हा दिवस भगवान गणेश यांचा आहे. आपल्या येथे प्रत्येक मंगल कार्यामध्ये प्रथम गणेश भगवान यांची पूजा केली जाते. त्यांची पूजा झाल्यानंतर मगच पुढील मंगल कार्याला सुरुवात केली जाते. त्याचबरोबर भगवान गणेश यांची पूजा अर्चा केल्याने घरामध्ये सुख, समृद्धी व शुभता येते. बुधवार या दिवशी काही उपाय केले तर प्रत्येक कामामध्ये सफलता मिळते. चला तर मग बघूया आपण कोणते हे उपाय आहेत ते. बुधवार या दिवशी करा हे सटीक उपाय. बुधवार या दिवशी गणेश मंदिरामध्ये जाऊन गणेशजींना गुळाचा भोग दाखवा. असे केल्याने भगवान गणेश बरोबर माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होते. त्यामुळे घरामध्ये कधीसुद्धा धन व अन्नाची कमतरता होत नाही. बुधवार ह्या दिवशी गाईला हिरवा चारा खाऊ घातला पाहिजे. त्यामुळे कृपा मिळून आर्थिक स्थिती सुधारेल व जीवनामधील सर्व समस्यांपासून आपल्याला मुक्ती मिळेल. बुधवार या दिवशी भगवान गणेश यांना 21 दुर्वा वाहिल्या पाहिजेत. असे केल्याने बाप्पा लवकर प्रसन्न होतात. बुधवार या दिवशी माता दुर्गाची सुद्धा पूजा केली पाहिजे. त्याचबरोबर बुध दोष मुक्तीसाठी ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चे ह्या मंत्राचा 108 वेळा जाप करावा. हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. बुधवार ह्या दिवशी गणेश यांना सिंदूर अर्पित केला पाहिजे. त्यामुळे आपल्या प्रत्येक कामामध्ये सफलता मिळेल. बुधवार या दिवशी आपल्या करंगळीच्या बोटामध्ये पन्ना घातला पाहिजे. असे केल्याने कुंडलीमधील बुधग्रह स्थिती कमजोर असेल तर मजबूत होईल. जर पन्ना घालायचा असेल तर ज्योतिषाचा सल्ला जरूर घ्यावा. बुधवार या दिवशी ओम गण गणपतये नमः किंवा श्री गणेशाय नमः ह्या मंत्राचा जाप करा. त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व परेशानी दूर होतील. आपल्या कुंडलीमधील बुधग्रह कमजोर असेल तर बुधवार ह्या दिवशी जरूरतमंद व्यक्तीला हिरवे मूग किंवा हिरवा कपडा दान करावा, त्यामुळे लाभ होतात. आपण जर पैशाच्या तंगीपासून परेशान आहात व त्यापासून मुक्ती पाहिजे असेल तर बुधवार ह्या दिवशी भगवान गणेश यांची पूजा करा व पूजा करतेवेळी उसाच्या रसाने भगवान गणेश यांना अभिषेक करा. असे केल्याने भगवान गणेश लगेच प्रसन्न होतात. आपणाला जर भगवान गणेश यांना प्रसन्न करून घ्यायचे असेल तर बुधवार ह्या दिवशी पूजा करताना शमीच्या झाडाची पाने व विड्याची पाने अर्पित करा. ही दोन्ही पाने अर्पित करताना ओम गण गणपतये नमः किंवा श्री गणेशाय नमः या मंत्राचा जाप करावा. घरातील वास्तुदोषापासून मुक्ती पाहिजे असेल तर बुधवार ह्या दिवशी स्नान ध्यानच्या नंतर भगवान श्रीकृष्णाला बासरी अर्पित करून उत्तर दिशेला असणाऱ्या खोलीत ठेवा. असे केल्याने घरातील वास्तुदोष दूर होईल. आपल्याला जर आर्थिक तंगीपासून मुक्ती पाहिजे असेल तर बुधवार ह्या दिवशी भक्तिभावाने भगवान गणेश यांची पूजा अर्चा करून पूजेच्या वेळी भगवान गणेश यांना दुर्वा व मोदक अर्पित करा. हा उपाय केल्याने धनसंबंधित सर्व परेशानी दूर होतील. आपल्याला जर आपल्या व्यवसायामध्ये उन्नती व नफा पाहिजे असेल तर बुधवार ह्या दिवशी भगवान गणेश यांना पूजेमध्ये 11 किंवा 21 दुर्वा अर्पित करा. दुर्वा अर्पित करताना भगवान गणेश यांची स्तुती करा. हा उपाय केल्याने व्यापारामध्ये सफलता मिळेल. भगवान गणेश यांची कृपा मिळण्यासाठी बुधवार या दिवशी पूजा झाल्यानंतर मका, गहू, बाजरी, तांदूळ व हिरवी भाजी किंवा हिरवी फळे दान केली पाहिजेत. असे केल्याने बुधदेवाची व भगवान गणेश यांची आपल्याला कृपा मिळेल. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.